नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. sukh kalale मालिकेच्या सेटवर आज आपण आलेलो आहोत. कारण खास आहे, निमित्त खास आहे, कारण जन्माष्टमी इथे शूट होते आणि स्पृहा आणि आशा आहे माझ्यासोबत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी.
Thank you so much, thank you.
Thank you.
आणि बरं, जन्माष्टमी साजरी होते, पण सगळ्यात आधी मिथिलाला विचारेन, कारण कृष्ण आणि मिथिलाचं नातं आता फायनली फ्रेंडशिपवालं झालं आहे का नाही अजून? जन्माष्टमी साजरी होते म्हणून विचार.
अजून झालेलं नाही आहे, तिने भांडण मांडलंच आहे त्याच्याशी. अम, <clears throat> काही काही प्रसंग आपल्या आयुष्यात असे येतात की ज्याच्यामुळे खूप कडवटपणा मनात तयार होतो. तो काही प्लॅन्ड नसतो, पण त्या क्षणी आपल्याला असं वाटत असतं की त्या व्यक्तीशी आपल्याला कडकडून भांडायचं आणि एस्पेशली जर का ती व्यक्ती अशी असेल की जिच्यावर खूप अ, प्रेम केलं आहे किंवा जिच्यावरती खूप विश्वास टाकला आहे आणि त्या व्यक्तीने आपला विश्वासघात केला आहे असं समजा वाटत असेल तर आपण अ, जीव खाऊन त्याच्याशी भांडतो. तर तसं आणि अ, तिचं झालंय थोडंसं कृष्णाचं. त्यामुळे मला असं वाटतं की आत्ता ते भांडण हळूहळू कुठेतरी मिटायची चिन्ह आहेत, पण ते अजून पूर्ण मिटलं नाहीये. मला असं वाटतं की जन्माष्टमीच्या मुहूर्तावर ते होईल असं मला वाटतंय.
किंवा असं व्हावं.
असं व्हावंही, कारण फार काळ कुणाचबद्दलचा कडवटपणा मनात राहू नये. अं, काही भांडणं ठराविक एका टप्प्यावर येऊन संपून जावीत, सरून जावीत, तर ते व्हावं अशी माझी इच्छा आहे.
पण असे तुझ्या कॅरेक्टरमधनं जन्माष्टमीच्या निमित्ताने आम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे अशी कुणकुण आम्हाला लागली आहे. सो तूच आम्हाला सांगशील की नेमकं काय परफॉर्म वेगळं सादर करणार आहेस, नेमका लुक वेगळा आहे, काय आहे?
नाही, अर्थातच हे सरप्राईज मला पण मिळालं तुमच्यासारखंच की अं, एका वेगळ्या पद्धतीने आपण त्याला प्रेझेंट करणार आहोत आणि I am really excited, कारण ह्याच्या आधी मी कधी असं केलेलं नाही आहे आणि it's a very dreamy sequence. आता ते काय आहे मी तुम्हाला नक्कीच, मी पण तुम्हाला सांगू नाही शकणार. याकरता तुम्हाला sukh kalale रोज संध्याकाळी साडेसहा वाजता बघावंच लागेल. पटकन तेही बोलून घेतलं <laughs> तर नाही, पण सिरियसली का अं, ते तुम्हाला पाहावं लागेल, कारण की पहिल्यांदा त्या दोघांच्या नात्यामध्ये एक अं, आत्तापर्यंत जो गोडवा नव्हता किंवा होता म्हणायला हरकत नाही, पण नव्हताही, पण तो तिथे त्या बॉर्डरवर कधी इकडे कधी इकडे असा होता. तर तो पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा तिथून तो चालू होणार आहे. खरं तर त्याचा काही अ, भाग आम्ही शूट केलेले आहेत. सो मला वाटतं तुम्हालाही खूप गंमत येईल प्रेक्षक म्हणून पाहायला. आणि अ, सौमित्र म्हणून मी आता अ, मिथिलाच्या आयुष्यात ती म्हणली त्याप्रमाणे की जे तिचं कृष्णाबरोबर जे भांडण आहे, तर कदाचित मला संधी मिळणार आहे ते भांडण मिटवायचे, कारण की जेव्हापासून मी या मालिकेत आलो आहे तेव्हापासून सगळ्यांचे वाद विवाद किंवा जे काही चाललेत फॅमिलीमधले प्रॉब्लेम्स असतील त्याची जबाबदारी माझीच आहे, म्हणजे सोडवण्याची जबाबदारी माझी आहे. वकील ती असली तरी <laughs> <laughs> न्यायनिवाडा पण मी करतो समोर.
वकिली तो
तर पण ती गंमत आहे मला वाटते आणि ते मी करत आलेलो आहे. सो तुम्हाला पण हा नवीन बदल किंवा जन्माष्टमीच्या दिवशी तो असं काहीतरी करणार आहे ज्याच्यामुळे हिचा पर्स्पेक्टिव्ह बदलणार आहे. सौमित्रकडे पाहायचा आणि अर्थात कृष्णाकडे पण पाहायचा.
दृष्टिकोन बदलणारे असं म्हणाला, पण श्रीकृष्णाचं उदाहरण आपल्याला प्रेमाच्या निमित्ताने दिलं जातं, निखळ मैत्रीच्या निमित्ताने दिलं जातं. आत्ता सौमित्र आणि मिथिलाची मैत्री अशी वेगळ्या वळणावर येईल की ती निखळ मैत्रीच टिकून राहील का, ते नेमकं काय? जन्माष्टमीच्या निमित्ताने कदाचित कृष्णाचा काहीतरी असा साक्षात्कार घडेल की दोघांचं ट्युनिंग वेगळं होईल, बॉन्ड वेगळा होईल, निखळ मैत्री प्रेमात रूपांतर होईल, नेमकं काय?
अ, काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवूया, पण मला वाटतं याच्यात फार काही रॉकेट सायन्स नाही आहे. थोडंफार अर्थातच अ, त्यामध्ये एक अ, प्रेमाची छटा तर निश्चित आहे आणि ती मला असं वाटतं की प्रेम अ, फुलण्यासाठी चांगल्या पद्धतीने आधी तुमची मैत्री व्हायला लागते. बरं, त्या मैत्रीचे वेगवेगळे टप्पे असतात. त्यातला भांडणाचा टप्पा आम्ही पुरेपूर क्रॉस केला आहे. आता हळूहळू तिथनं पुढे आम्ही जात चाललो आहे. सो ते बघायला मजा येईल, ते इंटरेस्टिंग पद्धतीने होईल असं मला वाटतं. ते इतकं सरळसोट होईल अ, इ- अशी मला जरा शंका आहे या बाबतीतली, कारण आमच्या मालिकेत सरळसोट काही होत नाही.
फक्त मी या मालिकेत एकटा सरळ सोट किंवा सरळ जो आहे तो सौमित्र आहे. म्हणजे तो गोष्टी करतो विचित्र किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, पण तो आहे मात्र सरळ. तर मला असं वाटतं की ते
त्याच्यावर स्पृहाची रिॲक्शन फार वेगळी होती. स्पृहाला जराही पटलेलं नाहीये.
नाही नाही पटलेलं नाही म्हणजे छान आहे असं वाटणं चांगलीच गोष्ट नाही आहे, असं काहीच नाही आहे.
माझं कॅरेक्टरच्या अनुषंगाने बोलतोय मी, आशय म्हणून नाही म्हणत आहे आत्ता हे.
नाही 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 ते उलट ते तू कदाचित सरळ आहेस जास्त. ते डिसायफर करणं सोपं आहे. काय कॅरेक्टर्सची गंमत तीच असते, ती सरळ सोट वळणाने जाणारी असतील तर तसे एका पॉइंटला तुमचा इंटरेस्ट संपतो. त्यांच्यामध्ये जेव्हा आणखीन काय आणखीन काय असे प्रश्न पडायला लागतात की अरे हा असा तर आहेच, पण बापरे असंही एक ह्याचं लक्षण आहे, अशीही एक छटा आहे.
करेक्ट,
या वेगवेगळ्या छटा त्याच्या आहेत त्याच्या कॅरेक्टरच्या, त्यामुळे ते बघणं आणखीन आणखीन मजेशीर होतं. किंवा अ, प्रत्येक व्यक्तीबरोबरचं वागणं त्याचं वेगळं आहे किंवा इक्वेशन वेगळं आहे. सो त्याची गंमत आहे जास्त, तशी जर असली पाहिजे.
अर्थात करेक्ट करेक्ट.
आणि ती
आणि कारण सौमित्र म्हणजे हे जे कॅरेक्टर आहे ते कृष्ण भक्त दाखवलं आहे, हार्डकोर कृष्ण भक्त आहे तो. आणि लेखनात पण मालिकेच्या बऱ्याचदा कृष्णाने गीतेमध्ये सांगितलेल्या काही गोष्टी असतील किंवा त्याचे संदर्भ आहेत, त्या त्या फिलॉसॉफीज आहेत की ज्या महाभारतात वापरल्या गेल्यात, त्यामुळे तो काही गोष्टी म्हणजे रोजच्या आयुष्यात पण त्या इम्प्लिमेंट करत असतो आणि ते करता करता गोष्टी सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे मला वाटतं की तो खूप महत्त्वाचा भाग आहे. जसं म्हणलं की वेगवेगळ्या लोकांबरोबर तो वेगवेगळ्या छटा त्याला दिसत आहेत, तर ते कृष्णाच्याच छटा असल्यासारख्या आहेत. तो इतका आत्मसात सौमित्राने कदाचित केला असावा ॲज अ कॅरेक्टर, तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याच्यामुळे मला पण एक नव्याने कृष्ण कळतोय या मालिकेच्या निमित्ताने. कारण ना नाही आपण असं पटकन स्वतःच्या आयुष्यात एखादी गोष्ट आपण निर्णय देऊन मोकळे होतो, पण तेव्हा असा विचार नाही करत की अरे गीतेमध्ये ही फिलॉसॉफी सांगितली किंवा महाभारतात हे असं बोललं गेलं म्हणून मी आत्ता करतोय, किंवा साधं आपल्या काकांबरोबर भांडण झाल्यावर आपण असं नाही म्हणत ना आता साम दाम दंड भेद वगैरे हे नाही करत आपण. म्हणजे हे घरातल्या कुठ माझं म्हणणं आहे, पण हे एक जस्ट एक्झाम्पल मजेशीर म्हणून, पण मला म्हणायचं की अशा आपण अनेक गोष्टी आयुष्यात करत असतो आणि मला वाटतं कुठे ना कुठेतरी ही फिलॉसॉफी लागू पडते जर आपण खरंच विचार केला तर. तर त्याची एक गंमत मी अनुभवतोय करताना.
बरं, गोपाळकाला म्हटल्यानंतर प्र-, प्रत्येकाला दहीहंडी आठवते. जन्माष्टमी फार कमी ठिकाणी सेलिब्रेट होते, गोपाळकाला दहीहंडी सगळीकडे सेलिब्रेट होते. जन्माष्टमी तुम्ही ह्याच्या आधी कधी अशी छान प्रकारे सेलिब्रेट केली होती का खऱ्या आयुष्यात, किंवा ते पाळणा वगैरे म्हणतात तशा टाईपची पूजा असे कुठे जाऊन पाहिली होती का, किंवा त्या ठिकाणी कधी गेला होता?
नाही, काय आहे आता खूप तू अगदी म्हणलीस तसंच, अ, खूप कमी लोकांच्या घरी जन्माष्टमीचा उत्सव असतो. आमच्या घरी दर चार वर्षांनी अ, जन्माष्टमीचा उत्सव असायचा आणि तो दर चार वर्षांनी असायचा, कारण माझ्या आजोबांचे पणजोबांपासनं चालत आलेली ती ट्रेडिशन होती आणि त्याचे सगळे भाऊ होते, त्यांनी ते वाटून घेतलं होतं की प्रत्येक वर्षी एकेकाकडे ते असेल म्हणून. तर अगदी काही वर्षांपूर्वी, सहा सात वर्षांपूर्वीपर्यंत माझा काका जाईपर्यंत आमच्याकडे तो अ, उत्सव असायचा. त्याच्यानंतर आता गेली काही वर्ष ते होत नाही. पण माझ्या आठवणीतली गोकुळाष्टमी ही दहीहंडीपेक्षा जन्माष्टमीच्या रात्रीचं सेलिब्रेशन जास्त आहे, कारण अम, त्यानिमित्ताने घरी अ, कृष्ण बलराम अ, त्या मूर्त्या असायच्या आणि त्या मूर्त्या आम्ही गणपतीची जशी अ, लोक वाजत गाजत मिरवणूक करून घरी आणतात तसं आमचं कृष्णाचं आगमन आणि विसर्जन असं असायचं. किंवा अ, घरी जवळपास हजार दीड हजार माणसं त्या एका रात्रीत अ, तीर्थप्रसादाला येऊन जायची. त्यानिमित्ताने रात्री अ, छोटे छोटे कार्यक्रम असायचे घरी. म्हणजे विसुभाऊ बापटांचा कुटुंब रंगलाय काव्यात हे मी माझ्या घरी आईच्या मांडीवर बसून त्यांना असं पाहिलंय आणि ते जन्माष्टमीच्या रात्री बघितलंय. सो कॉन्झिक्युटिव्हली आता माझे असं काही फार श्रीमंत आमचं घर होतं का तर नाही, पण या गोष्टी अशा छोट्या छोट्या पद्धतीने माझं बालपण फार श्रीमंत गेलं या सगळ्या अ, उत्सवांमुळे. सो माझ्यासाठी जन्माष्टमी फार खास आहे अ, आणि ती फार फॅन्सी जन्माष्टमी नाही आहे. दहीहंडी हा आता तसा फॅन्सी उत्सव झाला आहे, पण जन्माष्टमी माझ्यासाठी फार घरगुती आणि फार प्रायव्हेट अशी गोष्ट आहे.
आशयला काय आठवतं जन्माष्टमी म्हटल्यानंतर?
आता माझ्या घरी <laughs> असं काही नाही होतं, पण पुण्यात दहीहंडीचा उत्सव बऱ्याच बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात होतो, आजही चालू आहे. आणि मला खरं तर सांगू का, शाळेचे दिवस आठवतात या सगळ्यामध्ये. अगदी लहान असताना म्हणजे बालवाडी किंवा मोठा गट किंवा ह्याच्यामध्ये ना मला आठवतं की ती दहीहंडीच्या दिवशी त्या हंडीत दही आणि ते नाही भरलं जायचं, कारण लहान मुलांना लागेल वगैरे. त्याच्यामध्ये ना मग ते चॉकलेट्स आणि त्याची ती एक हंडी असायची एक वेगळी, <laughs> ती बोलल्यावर एक चॉकलेट पडायचं आणि आम्ही मरायचो खाली करण्यासाठी. <laughs> का करायचो माहीत नाही, पण असो. तर ते सगळं व्हायचं. आणि त्याच्यानंतर मग बाहेर म्हणजे एरियामध्ये ती मोठी दोरी लागलेली असायची आणि मग ते थर सगळा चढायचा वर, आपण पाहायचो लांबून आणि मग आत्ता फोडली फोडली, तो सगळा थरार, तो अनुभव आणि त्या सगळ्या गोष्टी. आणि मला कायम एक लहानपणापासून एक असं एक आत राहिलंय की मला कधीच नाही फोडता आलंय ते. म्हणजे शाळेत पण ना
अरे हो, करेक्ट करेक्ट.
ती ती सल राहिली आहे माझ्या मनात ना की ती मला कधी फोडायला नाही मिळाली हंडी.
कारण मी लहान असताना ती महिला दहीहंडी चालू झाली होती आणि हे जे मी म्हणते ना, जिथे हा उत्सव आमचा असायचा तिथे आमच्या बिल्डिंगची हंडी, मग मध्ये एक श्री बिल्डिंग नावाचं रानडे रोड, भर रानडे रोडवर आमची बिल्डिंग होती. सो ती हंडी, त्याच्या पुढे कोहिनूर थिएटरची एक हंडी होती त्या बिल्डिंगची. ह्या सगळ्या आठ आठ थरांच्या हंड्या असायच्या आणि त्या गल्लीतनं पुढे गेलं की आयडियलच्या बिल्डिंग मध्ये बरोबर ती महिला हंडी असायची. आणि आमच्यासाठी म्हणजे ग्लॅ ग्लॅमर ग्लॅमर ते काय तर ते. आणि मग ते गोविंदा हंडी फोडून आमच्या घरी वरती प्रसादाला दही पोह्याचा प्रसाद घ्यायला यायचे. सो माझ्यासाठी फारच त्या सगळ्या आठवणी अशा जवळच्या आहेत.
आता तू म्हणालीस तसं थोडासा फॅन्सी रूप आलंय, पण त्याच्यामुळेच तुम्हाला विचारेन की आता दहीहंडीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लहान मुलं छान नटून थटून जातात, राधाकृष्ण बनून जातात. माझ्या मते एक थोडासा काहीतरी तो तू तो वेश आणि या मालिकेत त्या निमित्ताने तुझ्यात पाहायला मिळणार आहे असं वाटतंय.
हो, अर्थातच मालिकेच्या निमित्तानं ते होणार आहे आणि I hope लहानपणापासूनचं ते माझं एक स्वप्न आहे की यार ती हंडी फोडायची, तर या मालिकेच्या निमित्तानं ते होणार आहे असं आलंय कानावर आणि असं आम्ही करणार आहोत असं कळलंय. तर खूपच एक्साइटमेंट आहे आणि तो वेगळं रूप, त्या वेगळ्या रूपात पण अनेक गोष्टी घडणार आहेत. अर्थात तो सस्पेन्स आहे, ते मी सांगू नाही शकणार, पण तो मिळेल पाहायला.
तो सस्पेन्स राखून ठेवतो, पण जो लुक आहे तो ह्याच्या आधी कधीच केला नव्हता लहानपणी, पण असं आपण कधी वेशभूषा करतो.
नाही यार, कधीच नाही. मला कोणी कृष्ण म्हणून पाहिलंच नाही लहानपणापासून आणि मला कमाल वाटते की सोम प्रोडक्शन, अवनी, आपलं कलर्स मराठी चॅनल यांनी मला पाहिलं, मला खूप आनंद झाला, खरंच मनापासून आनंद झाला. कारण की मी मी नटखट होतो, म्हणजे मी कायम खोड्या काढणं या सगळ्या गोष्टी चालायच्या, पण मला कृष्ण म्हणून नाही पाहिलं कधी. पण I am glad, grateful की या रूपात मला पाहिलं गेलं आणि हे करायची संधी मिळाली आणि ती करताना मला खरंच गंमत येते. तर येस, I am happy.
अर्थात स्पृहा, अ, क- आशयच म्हणाला की तो थोडासा खोडकर आहेच. तुमचं दोघांचं आत्ता मी येताना पण थोडंसं असं एक बॉन्डिंग पाहिलं, तो बघतो चिडणं वगैरे हे काय, हे नेहमी सेटवर चालू असतं हे बॉन्डिंग, कारण आत्ता प्रेक्षकांसमोर तेच बॉन्डिंग ऑनस्क्रीन येतंय. ऑफस्क्रीन कसं आहे ते मला जाता जाता थोडक्यात ऐकायला आवडेल.
नाही, आता आमची बऱ्यापैकी चांगली मैत्री झाली आहे. म्हणजे अजून आम्ही तसा फार खरं म्हणजे नाही वेळ घालवला एकमेकांबरोबर, पण
शब्दप्रयोग किती छान आहे बघ, बऱ्यापैकी चांगली मैत्री. तुला मला वाटतं तिने पुढे नाही बोललं तरी चालणार आहे आत्ता या सेगमेंटमध्ये.
अरे मुद्दा असा आहे, मला एवढंच म्हणायचं की कमी काळात असं असूनही बऱ्यापैकी चांगलीच.
बऱ्यापैकी चांगली मैत्री.
वा, छान.
नाही, सो बरं, चांगली मैत्री झाली आहे, छान मैत्री झाली आहे, खरंच छान मैत्री झाली आहे, किती छान.
वा वा, किती छान.
पण आम्ही मज्जा करतो एकत्र, धमाल करतोय. सीन्सला तर मजा येतेच ऑब्व्हियसली, कारण <clears throat> involve करून काम करणारे नट जेव्हा सोबतीला असतात तेव्हा निश्चितपणे सीन्सची रंगत पण वाढत असते. पण त्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की दैनंदिन मालिकांमध्ये काम करताना तुम्ही ऑफस्क्रीन तुमचं किती जमतं ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि ते आमचं जमेल असं आम्हाला आता <laughs> वाटतंय.
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी चांगलं, बऱ्यापैकी चांगलं जमेल ना.
शब्द पकडून ठेवलाय बऱ्यापैकी. ब- अर्थात हीच अ, तुमची केमिस्ट्री आता हळूहळू प्रेक्षकांना आवडेल आणि जन्माष्टमीच्या निमित्ताने आता काहीतरी वेगळा टर्निंग पॉईंट येणार आहे तुमच्या दोघांच्या आयुष्यातही, तोही बघायचा आहे. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.